मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ऑन the रेकॉर्डच्या एपिसोड्समध्ये भुसावळ शहराचे अ, जसं म्हटले गेले की भुसावळ शहरात चौदा एप्रिलला अ, दरवर्षाला जयंती या ठिकाणी साजरी होत असते मोठ्या उत्साहात. पण दरवर्षीप्रमाणे समाज एक अध्यक्ष निवडत असतो, तेच आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समितीचे अध्यक्ष Bala Pawar आपल्यासोबत जुळलेले आहेत. त्याचबरोबर उपाध्यक्ष Sangit Khare आपल्यासोबत जुडणार आहे जुळलेले आहेत. मित्रांनो, आजचा जो एपिसोड आहे, जे प्रत्येक वर्षाला जसं आपण बघत असतो की अ, अतिशय थाटामाटाने जयंती साजरी होत असते, पण मात्र या वेळेला समाजाची अपेक्षा काही वेगळीच आहे. त्या अपेक्षेवर अ, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष कितपत खरे उतरणार आहेत, आज त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर दादा, सर्वप्रथम एम एच नाईन्टीनच्या ऑन the record स्टुडिओला आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
जसंच की सर्व समाजांना तुम्हाला अध्यक्ष या ठिकाणी निवडलेलेच आहेत, की समाजाची एक रीत आहे की प्रत्येक वेळेला एक अध्यक्ष देत असतात. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसवी जयंतीचे समिती अध्यक्ष आपण आहात, उपाध्यक्ष संगीत दादा आहात, तर काय नियोजन करून ठेवलेले आहेत आपण?
अ, सर्वप्रथम अ, आपण आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी बोलवलं अ, तर आपलंही खूप खूप आभार. आणि समाजाने आम्हाला या ठिकाणी यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची संधी दिली, त्याबद्दल त्यांचंही खूप खूप आभारी आहे. या वर्षाच्या जयंतीची जर आपण एक वेगळेपणा जर या ठिकाणी विचारत असाल तर मी असं म्हणेल की जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. बाबासाहेबांचा विचार हा या जयंती उत्सवाच्या माध्यमातून घराघरात पोहोचला पाहिजे, हा या मागचा मूळ उद्देश असतो. आणि अलीकडच्या काळामध्ये भुसावळ शहरामध्ये ज्या ज्या काही जयंती उत्सव समिती या ठिकाणी गठीत झाल्या आणि ज्या ज्या मान्यवरांना या ठिकाणी अध्यक्षपदाची संधी मिळाली, त्यांनी एकाहून एक सरस अशी या ठिकाणी जयंती साजरी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे एक स्पर्धा निर्माण झालेली आहे. तर यावर्षी आम्ही त्या स्पर्धेमध्ये टिकून राहावं आणि काहीतरी एक नवीन, एक आगळं वेगळं जयंती उत्सवाच्या माध्यमातून समस्त भीमसैनिकांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या सर्व अनुयायांना या जयंती उत्सवाच्या माध्यमातून काहीतरी देऊ शकतो, यासाठी निश्चित आम्ही प्रयत्नशील आहोत. जर सांगायचं झालं तर यावर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे शहरातलं मध्यवर्ती स्मारक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकावर आपण या ठिकाणी चाळीस फुटी प्रतिकृती या ठिकाणी साकारत आहोत. आणि याच्यासाठी आपण स्पेशली मुंबईला सुनील समजिस्कर कंपनीला या ठिकाणी आपण या कामाचं कंत्राट दिलेलं आहे. आणि कंपनीचे कारागीर, त्याचे जे काही कला दिग्दर्शक आणि क आहेत ते सर्व आर्टिस्ट आपल्याकडे आलेले आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्मारकावर त्या प्रतिकृतीचं काम या ठिकाणी सुरू आहे. परंतु प्रत्यक्षात ती प्रतिकृती नेमकी कशी असेल हे मी आज या ठिकाणी सांगणार नाही, कारण सर्वांना आपल्याला तेरा एप्रिल आणि चौदा एप्रिलला ती प्रतिकृती पाहताना ते एक सरप्राईज असावं असं आम्हाला वाटतं, म्हणून आज रोजी आपल्या या ठिकाणी आम्ही ते सांगणार नाही.
सरप्राईज आहे.
परंतु एक निश्चितच या जळगाव जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा अशा पद्धतीची प्रतिकृती ही बाबासाहेबांच्या स्मारकावर तयार होत आहे हे मला या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटेल,
म्हणजे प्रथमतः भुसावळ शहरामध्ये अशी जयंती साजरी होत आहे.
पहिल्यांदाच. आणि तसं पाहिलं गेलं तर उत्तर महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं नाशिक शहरामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, बाबासाहेबांच्या जयंतीचा जल्लोष हा वेगळा असतो, पर उत्तर महाराष्ट्रामध्ये भुसावळच्या जयंतीचा देखील या ठिकाणी प्रामुख्याने उल्लेख करावासा वाटतो, कारण भुसावळमध्ये ज्या पद्धतीनं जयंतीचा सोहळा साजरा होतो तसा या उत्तर महाराष्ट्रात इतर कुठेही होत नाही, हे सर्वश्रुत आहे.
जसं की आपण प्रत्येक वेळेला बघत असतो की भुसावळ शहरामध्ये एक एप्रिल आ- येताच जयंतीला सुरुवात होत असते, पण मात्र अजूनपर्यंत आपल्याला शहरामध्ये असं काही दिसत नाहीये. काय सांगाल संगीत भाऊ?
अ, श्रीकांत भाऊ, आपल्याला सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची सुरुवात ही मागे आपण सात फेब्रुवारीला माता रमाई निमित्त पहिल्यांदाच भुसावळमध्ये पहिल्यांदाच भुसावळमध्ये माता रमाई रमाई महोत्सवानिमित्त एक दोन दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच दिवसापासून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला सुरुवात केलेली आहे हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि एका येणाऱ्या दोन तीन दिवसात आणखी वेगळे वेगळे म्हणजे कार्यक्रम वगैरे किंवा बॅनर लावणे, होल्डिंग लावणे या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येतील.
पूर्ण जयंतीची तयारी कधीपर्यंत स- पूर्ण होईल?
हे दहा तारखेपर्यंत, येत्या दहा तारखेपर्यंत, दहा एप्रिलपर्यंत आपल्याला बॅनर, होल्डिंग्स, बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे डेकोरेशन, झेंडे आणि भरपूर काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील त्या सगळ्या आपल्याला दहा तारखेपर्यंत दिसून येतील आणि त्या पूर्ण होतील असं मला वाटतं.
अ, जसं की बाळाभाऊ, या वर्षी समाजानं तुम्हाला अध्यक्ष निवडलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही थाटामाटात जयंती साजरी होत असते. कोणीही अध्यक्ष झालं तर थाटामाटात जयंती साजरा करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतोच, पण या वेळेला समाजाला काही वेगळं अपेक्षित आहे, तर तुम्ही काय या वेळेला वेगळं आगळं वेगळं नियोजन केलेलं आहे? जसं की भूम अ, जे उत्सव असतात ते कसं नियोजन केलेलं आहे आपण?
आपण ही जयंती खऱ्या अर्थानं वैचारिक प्रबोधनात्मक जयंती झाली पाहिजे याच्यावर आपण कटाक्षानं त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहे. आणि या जयंती उत्सवामध्ये आपण चौदा एप्रिलच्या नंतर एकवीस एप्रिल, बावीस एप्रिल आणि तेवीस एप्रिल असा तीन दिवसीय भीम महोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान इथे या ठिकाणी जयंती उत्सव समितीच्या वतीनं आयोजित केलेला आहे. आणि या तीन दिवसीय भीम महोत्सवामध्ये अनेक प्रबोधनात्मक वैचारिक कार्यक्रमांची मेजवानी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. अनेक प्रबोधनात्मक कार्यक्रम या तीन दिवसीय महोत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्याला या ठिकाणी सांगताना आनंद वाटेल की तेवीस एप्रिलला म्हणजे या महोत्सवाची ज्या दिवशी आपण सांगता करतोय त्या ती सांगता ज्या दिवशी होणार आहे तेवीस एप्रिलला, त्या दिवशी महाराष्ट्राचे नव्हे या भारत देशाचे ज्यांना आपण भूषण म्हणतो, महागायक म्हणतो, ते आनंदजी शिंदे यांचा या ठिकाणी तेवीस एप्रिलला या महोत्सवामध्ये सांगता दिनी भव्य असा प्रबोधनात्मक भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. अनेक कार्यक्रमांचं या ठिकाणी आपल्याला एकवीस आणि तेवीस एप्रिलच्या दरम्यान या तीन दिवसीय महोत्सवामध्ये आपल्याला निश्चित आनंद घेता येणार आहे. त्याचबरोबरीने या भुसावळ शहरामधील जे काही होतकरू आणि ज्यांची परिस्थिती हालाखीची परिस्थिती आहे अशा गरीब विद्यार्थ्यांचा शोध घेऊन अशा विद्यार्थ्यांना देखील या जयंती उत्सव समितीच्या वतीनं त्यांच्या एका वर्षाचा का होईना शैक्षणिक जो काही खर्च असेल तो देण्याच्या संदर्भातही नियोजन यावर्षी जयंती उत्सव समितीचा निश्चित राहणार आहे.
खर्च असेल.
त्याच पद्धतीनं आम्ही ज्या भुसावळ शहरामध्ये ज्यावेळेस अनेक ठिकाणी चौकशी केली, एक लक्षात आलं अनेक ठिकाणी जे काही आज विद्यार्थी युवक स्पर्धा परीक्षेचा अभ्यास या ठिकाणी करतायत, अधिकारी व्हावं हे स्वप्न उराशी ज्यांनी बाळगून ठेवलेलं आहे, परंतु त्यांना आर्थिक पाठबळ नसल्यामुळे ते स्वप्न पूर्ण करताना अनेक अडचणी निर्माण होतात. त्यांच्यासाठी शहरामध्ये अनेक दानदात्यांनी, मान्यवर व्यक्तिमत्वांनी ग्रंथालय आपल्या परीनं त्या ठिकाणी ग्रंथालय सुरू केलेले आहेत. परंतु एक हे पाहणी करत असताना एक लक्षात आलं, त्या ग्रंथालयांमध्ये पुरेशी वाचनासाठी पुरेशी पुस्तकं नाहीत, अभ्यासासाठी पुरेशी पुस्तकं नाहीत. तर अशा ग्रंथालयांना देखील जयंती उत्सव समिती आवश्यक असणाऱ्या पुस्तकं पुस्तकांचा संच देण्यासाठी निश्चित या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि आम्ही ते शंभर टक्के करणार आहोत. तर त्याच पद्धतीनं समाजातील अतिशय हालाकीची परिस्थिती आहे, ज्या मुलींना वडील नाहीये अशा मुली जर लग्नाला आलेल्या असतील, त्यांचं लग्नाचं वय झालेलं आहे परंतु आर्थिक परिस्थितीमुळे त्यांचं लग्न करणं शक्य होत नाहीये, अशा मुलींना देखील या ठिकाणी जयंती उत्सव समिती त्यांचं जर या ठिकाणी लग्न होत असेल तर निश्चित त्यांना देखील मदत करण्यासाठी जयंती उत्सव समिती या ठिकाणी कटिबद्ध आहे.
माझा तोच एक प्रश्न होता जे तुम्ही त्याच्यामध्ये माझ्या प्रश्नाच्या पहिलेच तुम्ही स्पष्ट करून दिलेलं आहे की आपण बाबासाहेबांची जयंती नेहमी जसं म्हणतात की बुवा आपण नाचूनच साजरी करतात, पण या वेळेला नाचून आणि वाचून दोघी पद्धतीनं साजरी होत आहेत असं तुम्ही स्पष्ट केलेलं आहे. अजून एक बाळाभाऊ माझा असा एक प्रश्न आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना जसे की आपण बघतो की देखावामध्ये बराचसा खर्च होत असेल, झेंडे असतील, पताके असतील, बॅनरबाजी असतील, आता एवढं ब- भीम महोत्सव तुम्ही तीन दिवसाचा कार्यक्रम घेताय, त्याला आर्थिक जी बळ लागतं ते कसं मॅनेज करतात आणि काय काय अडचणी तुम्हाला याच्यात समोर जावं लागतंय तुम्हाला?
नक्कीच हे सर्व नियोजन करत असताना याच्यासाठी आर्थिक तरतूद असणं फार महत्त्वपूर्ण आहे आणि याच्यासाठी समाजातील जी काही मान्यवर मंडळी आहे, जी काही दानशूर व्यक्तिमत्व आहेत, समाजामध्ये अनेक देणारे हात आहे, फक्त तुम्हाला ते हात ओळखता आले पाहिजे. असं म्हटलं जातं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. अनेक दानशूर लोक आहेत, त्यांना जे ज्यांना या ठिकाणी बऱ्यापैकी माहिती आहे की आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो, असे अनेक लोक आहेत, नोकरदार मंडळी आहेत, अधिकारी वर्ग आहेत, समाजातील राजकीय नेते आहेत, हे या ठिकाणी नक्कीच भरभरून मदत या ठिकाणी आम्हाला करीत आहे. आतापर्यंत ज्या ज्या मान्यवरांकडे आम्ही मदतीची हाक दिली त्यांनी निश्चित आम्हाला या ठिकाणी मदत दिलेली आहे. आणि यानंतरही मी आपल्या माध्यमातून विनंती करेल की अनेक समाजात अनेक दानशूर व्यक्तिमत्व आहेत, ज्यांना कोणाला या नियोजनामध्ये या ठिकाणी मदत करायची असेल त्यांनी या ठिकाणी समितीला निश्चितच मदत करावी.
आतापर्यंत तुम्हाला काय अडचणीचं समोर जावं लागले की असं कधी वाटलं की यार आपण अडचणीत आहोत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अडचणी भरपूर आहे, कारण नियोजन मोठं आहे. यावर्षी अनेक उपक्रमांचा आपण या नियोजनामध्ये स समावेश केलेला आहे आणि म्हणून हे सर्व करत असताना समितीचे सर्वच पदाधिकारी माझ्यासहित जी काही मंडळी या समितीमध्ये समाविष्ट आहे ती प्रत्येक पदाधिकारी आणि समितीचे जे सदस्य आहेत ते या ठिकाणी सर्वतोपरी या ठिकाणी आमच्या सोबत सहभागी आहेत. ते दिवस रात्र ते सुद्धा आमच्या सोबत परिश्रम घेत आहेत आणि जे काही भविष्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची वैचारिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जर या शहरात साजरी होत असेल तर निश्चितच त्याचं श्रेय मला एकट्याला किंवा उपाध्यक्षांना न मिळता हे सर्व जयंती उत्सव समितीच्या पदाधिकारी आणि सदस्यांना दिलं जावं ही विनंती आहे.
माझा एक असा एक प्रश्न आहे की जसं की आपण बघतो की जयंती आली की सर्व म्हणतात ना येतात समोर आणि जयंतीपुरतं सगळे मर्यादित असतात, म्हणजे जयंती संपली की सगळ्यांचा उत्साह शांत होतो, म्हणजे थंड होतात, मग परत आपल्या आपल्या ह्याच्यात लागून जातात. तर या वेळेला म्हणजे जसं आपण आम्हाला तर माहितीच आहे की Bala Pawar एक सामाजिक कार्यकर्ता आहे, Sangit Khare एक सामाजिक कार्यकर्ता आहेत, मात्र या वेळेला जे जयंती समितीचं जे तुम्ही पदभार स्वीकारलेलं आहे ते फक्त जयंतीपुरत्याच मर्यादित राहणार आहे का नंतर शांत होणार आहे?
नाही, जसं संगीत भाऊंनी आपल्याला आधीच सांगितलं की ज्यावेळेस आम्हाला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी समाजानं संधी दिली त्याच वेळेस आम्ही खऱ्या अर्थानं विचार केला होता की ज्या पद्धतीनं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती हर्षोल्लासात साजरी करतो, मोठ्या प्रमाणात साजरी करतो, त्याचप्रमाणे बाबासाहेबांना ज्या मातेनं खंबीर साथ दिली त्या मायमाऊली रमाईची देखील जयंती आपण या ठिकाणी साजरी केली पाहिजे. आणि प्रथमच या भुसावळ शहरामध्ये आपण दोन दिवसीय रमाई महोत्सव घेतला आणि तिथून या जयंती उत्सवाला सुरुवात केली. परंतु चौदा एप्रिल पुरती मर्यादित ही जयंती नसावी असा आमचाही मानस आहे. आणि पूर्ण वर्षभर जो कार्यकाळ आम्हाला या ठिकाणी समाजाने दिलेला आहे त्या कार्यकाळात अजून जे जे काही आम्हाला करता येईल, अनेक समाज उपयोगी उपयोगी उपक्रम आम्हाला या ठिकाणी राबवता येतील. बाबासाहेबांच्या विचारानं प्रेरित होऊन ज्या ज्या काही या ठिकाणी गोष्टी आम्हाला करता येतील त्या निश्चित आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आणि वर्षभर इथून चौदा एप्रिल पासून पुढच्या चौदा एप्रिल पर्यंत अनेक वैचारिक कार्यक्रमांचं आयोजन, अनेक वैचारिक उपक्रम बाबासाहेबांच्या विचारांना अभिप्रेत असणारे, बाबासाहेबांना अभिप्रेत असणारे अनेक कार्यक्रम या शहरात होतील, त्याचे आपण सर्व साक्षीदार असणार आहोत असं मला या ठिकाणी वाटतं.
अजून जसे की आपण ब- बघितले गेले की समाजानं अ, एक अ, दृष्टिकोन असते समाजाची, की जसं की समाजामध्ये जयंती साजरी करण्याची वेगवेगळी पद्धती असतात. या वेळेला तुम्ही काय आव्हान करणार, कसं सांगणार की कशी पद्धतीने एवढ्याची जयंती साजरी करायची आपल्याला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर कुणाची जयंती इतक्या वैचारिक पद्धतीने साजरी होत असेल मला वाटत नाही. आणि समाजामध्ये जी चर्चा असते की प्रत्येक वेळेस जयंती नाचून साजरी केली जाते, परंतु मुळात हा एक गैरसमज आहे. आपण ज्या गाण्यांवर इथला युवा वर्ग असेल, आमच्या माय मायमावल्या असतील, ज्या गाण्यांवर बाबासाहेबांच्या ज्या गाण्यांवर ते नाचतात, आजपर्यंत बाबासाहेबांवर आधारित जी काही गाणे, जी काही गीतं समाजातील कलावंतांनी, गीतकारांनी, कवी कवी मंडळींनी या समाजाला जी गाणी दिलीत बाबासाहेबांची, आपण जर त्या गाण्यांवर नाचताना त्या गाण्याचे जर शब्द न शब्द जर या ठिकाणी लक्षपूर्वक ऐकले तर मला वाटतं त्या गाण्यातून देखील प्रबोधन आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. कारण प्रत्येक गाण्याच्या मागे एक मतितार्थ आहे. प्रत्येक गाण्याच्या माध्यमातून जो गीतकार असतो, जो कवी असतो आणि जो गायक असतो, हा त्या गाण्याच्या माध्यमातून समाजाला एक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो. बाबासाहेबांचा विचार हा समाजाला पोहोचवण्याचं काम तो गीतकार आणि तो गायक करत असतो. तर त्या गाण्यावर केवळ नाचून आपल्याला जयंती साजरी करता येत नाही, तर ते गाणं जर आपण लक्षपूर्वक ऐकलं तर त्याच्यातून बाबासाहेबांचा एकंदरीत विचार, बाबासाहेबांना अभिप्रेत असणारा समाज आपल्याला निश्चित या गीतातून आपल्याला ऐकता येईल, अनुभवता येईल आणि त्या दिशेने आपल्याला वाटचाल करता येईल. म्हणून गाण्यांवर नाचण्याबरोबरच ते गाणं जर आपण लक्षपूर्वक ऐकलं तर त्याचा एक मतीत अर्थ असतो. बाबासाहेबांचा विचार निश्चित त्या गाण्याच्या माध्यमातून आपल्याला कळतो, हे मला या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटेल.
अ, भाऊ, माझा एक प्रश्न असा आहे की जसं की तुम्ही सांगितलेले की जे गरजू विद्यार्थी आहेत की त्यांना शिक्षणाचा खर्च समिती करणार आहेत, ते विद्यार्थ्यांची शोध तुम्ही कशी घेणार, त्यासाठी काय नियोजन तुम्ही आखलेले आहेत, कशी यंत्रणा तुम्ही राबवणार आहेत?
त्यासाठी आम्ही समाजातील जी काही प्राध्यापक मंडळी आहे, जी शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, अशा मंडळींकडून या विद्यार्थ्यांचा आम्ही शोध घेत आहोत. तशा पद्धतीची आम्ही एक समिती देखील या ठिकाणी तयार केलेली आहे. त्या समितीच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांचा शोध घेऊन, कारण जी मदत आपण देणार आहोत ती चांगल्या हातात आणि योग्य हातात गेली पाहिजे, हा त्याच्या मागचा आमचा शुद्ध हेतू आहे. आणि समिती या गरजू विद्यार्थ्यांना हेरून त्यांना या ठिकाणी बोलावून त्यांच्या या ठिकाणी जे काही शैक्षणिक वर्षामध्ये त्यांना जो काही शिक्षणाचा खर्च येत असेल तो पूर्ण एक वर्षाचा खर्च शिक्षण शिक्षणाचा जो आहे तो जयंती उत्सव समिती करेल.
शिक्षणाचा खर्च म्हणजे पहिली ते दहावी का दहावी ते बारावी का पदवीधर किंवा उच्च शिक्षण जे एमपीएससी युपीएससी करतात ते तुम्ही क्लिअर केलेलेच आहेत, असे सर्व शिक्षणाबद्दल आपण बोलत आहात का?
हा नाही, काही विद्यार्थी आपण प्राथमिक प्राथमिक हा प्राथमिक माध्यमाचे घेऊ, काही माध्यमिकचे घेऊ, अशा पद्धतीनं मिश्र स्वरूपाचं असेल. विद्यार्थी शेवटी विद्यार्थी आहे, पहिलीचा जरी असला दहावीचा जरी असला तरी त्याला जर या शिक्षण घेत असताना काही अडीअडचणी येत असतील तर निश्चितपणानं जयंती उत्सव समिती त्याला या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करेल.
म्हणजे या वेळेला Bala Pawar पूर्णपूर्ण खऱ्या उतरण्याचा प्रयत्न करत आहे.
नक्की समाजाने इतक्या मोठ्या विश्वासानं या ठिकाणी आम्हाला जबाबदारी दिली. मी पुन्हा एकदा समाजाचा आभार व्यक्त करतो आणि समाजाच्या ज्या काही अपेक्षा आहे त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही दोघंही, आमची पूर्ण जयंती उत्सव समिती, आमच्या समितीचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य या ठिकाणी कटिबद्ध आहोत.
अ, भाऊ शेवटचा प्रश्न घेईल, अ, संगीत भाऊ आहेत, आपण आहात की या वेळेला जी जयंती जी रॅली येत असतात भुसावळ शहरामधून साधारणतः जर आपण बघितला मागचा काळ तर अठ्ठेचाळीस ते पन्नास रॅल्या इकडने येत असतात, ते संपूर्ण नियोजन आहे कसं आपण मॅनेज करणार सर ते?
हो. हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती आपली आहे. ही जयंती काही बांधिलकी नाही आहे समाजाची. या जयंतीमध्ये सर्व प्रकाराचे सर्व समाजाचे लोक या जयंतीमध्ये हर्षोत्साहासाठी येतातच आणि एकदमच छान प्रकारे आपल्या भुसावळची तरी जयंती या सगळ्यात मोठ्या प्रमाणात लोक इथं संख्येने उपस्थित राहतात. आणि ही जयंतीला आपण आपले जे भीमसैनिक आहेत त्यांनी या जयंतीमध्ये जेही इतर समाजाचे असतील किंवा आपल्या समाजाचे लोक असतील, महिला असतील, लेकरं असतील, त्यांना काटेकोरपणे त्यांना कशी मदत करता येईल, त्यांना कसं सांभाळता येईल, त्यांना कशा प्रकारचं आपण या जयंतीला कसं सक्सेस करू शकतो याची त्यांना दक्षता घ्यायची आहे. आणि पोलीस प्रशासन या सगळ्या गोष्टीकडे दक्षता घेईल. फक्त एवढंच सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आपल्या मनातली जयंती आहे. सर्व समाज बांधवांनी, इतर घटकांनी इथं येऊन आपला हर्षोल्लास इथे सादर करावा आणि या जयंतीला कोणत्याच प्रकारचं गालबोट न लागता ही जयंती साजरी करावी एवढंच सांगतो. जय भीम.
एक शेवटचं आहे की या समाजाला तुम्ही काय आवाहन करणार?
समाजाला मी या ठिकाणी इतकंच आव्हान करेल की बाबासाहेबांच्या जयंतीचा सोहळा ही एक आमच्यासाठी पर्वणी आहे. आम्ही वर्षभर या दिवसाची आतुरतेनं वाट पाहतो आणि भुसावळ शहरामध्ये जयंतीच्या सोहळ्याला एक इतिहास आहे, तो असा की बाबासाहेबांना मानणारा वर्ग म्हणजे केवळ बौद्ध समाज नाही तर भुसावळ शहरातील सर्व समाज घटक, इतर जाती धर्माचे, इतर पंथाचे लोक, अनेक संप्रदायाचे लोक या जयंती सोहळ्यामध्ये आनंदानं सहभागी होत असतात. ते देखील या ठिकाणी बाबासाहेबांच्या जयंतीच्या या सोहळ्याचा आनंद घेतात. आणि म्हणून मी समाजाला आव्हान करेल की अशा सर्व समाज घटकांचा आदर भाव आपण या ठिकाणी राखला पाहिजे, त्यांना आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि बाबासाहेबांची जयंती ही वैचारिक पातळीवर साजरी करत असताना बाबासाहेबांचा विचार हा त्या समाज घटकांना कशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला समजावून सांगता येईल किंवा त्यांच्यापर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवता येईल याच्यासाठी प्रत्येक भीम सैनिकांना देखील या ठिकाणी प्रयत्न करावे. त्यानंतर कायदेशीर बाबी आहेत, मी भीमसैनिकांना विनंती करेल की या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल, यांना देखील आपण या ठिकाणी सर्वतोपरी सहकार्य करावं. कारण कायम पोलीस प्रशासन असेल आणि नगरपालिका प्रशासन आपल्याला या जयंती उत्सव सोहळ्यामध्ये फार मोठं सहकार्य या ठिकाणी करीत आलेलं आहे आणि यापुढे करत राहणार आहे. म्हणून आपण कायदेशीर बाबींचं या ठिकाणी तंतोतंत पालन करावं आणि चौदा एप्रिल रोजी आपल्या सर्व समाजातील मायमावल्या या ठिकाणी हिरारीनं भाग घेतात. बाबासाहेबांच्या जयंतीचा एक आगळा वेगळा सोहळा हा प्रत्येक सर्वसामान्यातील सर्वसामान्य माणसाला, गरीब गरीबातील गरीब माणसासाठी एक पर्वणी आहे. गरीबातला गरीब माणूस हा पोटाला चिमटा घेतो. तो जर दोनशे रुपये मजुरीने या ठिकाणी कामाला जात असेल, परंतु बाबासाहेबांच्या जयंतीसाठी तो पोटाला चिमटा घेईल, परंतु तो आपल्या घरावर स्वाभिमानानं शंभर रुपयाचा का होईना निळा झेंडा आपल्या झोपडीवर त्या ठिकाणी लावतो. कारण चौदा एप्रिल हा त्याच्यासाठी त्याच्या जीवनातला सर्वात मोठा आनंदाचा क्षण असतो आणि प्रत्येक भीमसैनिक तो क्षण आपला आपल्या जीवनामध्ये अंगीकारत असतो. म्हणून मी सर्वांना आव्हान करेल, मोठ्या संख्येनं मोठ्या हर्ष उल्हासामध्ये या ठिकाणी आपण या जयंती उत्सव सोहळ्याला सर्वांनी हजेरी लावा, सर्व समाज घटक या ठिकाणी सहभागी व्हा असं मी आवाहन करतो.
तर मित्रांनो, आजचा जो आपला एपिसोड झालेला आहे, आजची जी चर्चा झालेली आहे ती DR BABASAHEB AMBEDKAR भुसावळ शहर सार्वजनिक जयंती समिती या विषयावर आपल्याला झालेले आहेत. अ, जयंती या वेळेला कशी साजरी होणार आहे त्यासाठीच आपण अ, अ, जयंती समिती अध्यक्ष अ, बाळाभाऊ पवार, त्याचबरोबर संगीतभाऊ खरे यांना पण बोलवलं होतं. थोडक्यात त्यांना स्पष्ट करण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न केलेला आहे. या वेळेला अ, भीम उत्सव भीम महोत्सवचा कार्यक्रम या ठिकाणी लावलेला आहे आणि विशेष म्हटले गेले की जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांनाही शिक्षणाचा खर्च समितीची जबाब समितीने जबाबदारी या ठिकाणी घेतलेली आहे. असे बरेचसे उपयोजना त्यांना या ठिकाणी दिलेले आहेत. अ, जयंती येणारच आहे, सर्वांनी अ, सहभाग व्हावे. कोण जयंतीला कोणतेही गालबोट न लागता आपण जयंती साजरी करावे. आपण असेच एपिसोड आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूज सोबत जोडलेलं राहा, बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joy Sayyad सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.